shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 10 ऑक्टोबर वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशाला समर्पित असते. प्रत्येक महिन्यात चतुर्थी तिथी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. प्रत्येक चतुर्थीचा प्रभाव हा सुद्धा वेगवेगळा असतो. ऑक्टोबर महिन्यातील संकष्टी चतुर्थी ही दाशरथी चतुर्थी किंवा करक चतुर्थी या नावाने ओळखली जाते. भगवान गणेशांचा वरदहस्त हा आपल्यावर टिकून राहावा म्हणून अनेक जण या दिवशी व्रत करत असतात. संकष्टी म्हणजे सर्व संकट अडचणी दूर करणारी अशी ही तिथी. या दिवशी व्रत करून श्री गणेशाची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडचणी संकट हे दूर होतात. तसेच आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या देखील पूर्ण होत असतात. या संकष्टी चतुर्थीला वक्रतुंड महागणपतीचे व्रत केले जाते. बुद्धी वाढवण्यासाठी आणि यशप्राप्तीसाठी हे व्रत खूप महत्त्वाचे मानले जाते आणि म्हणून उद्या प्रत्येक आईने व्रत जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे. हे व्रत आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, प्रगतीसाठी आणि यशप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचं असतं. या दिवशी जर आईने व्रत केलं तर त्या व्रताचं संपूर्ण फळ हे तिच्या मुलांना प्राप्त होत असते आणि म्हणून या दिवशी अनेक स्त्रिया आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे व्रत करत असतात. या दिवशी व्रत केल्याने गणपती बाप्पांची कृपा प्राप्त होते आणि सर्व मनोकामना या देखील बाप्पांच्या कृपेने पूर्ण होतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. तर असे कोणत्या झाडाचे पान आणायचे आहेत, त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः नक्की लिहा, जेणेकरून बाप्पाचा आशीर्वाद तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला प्राप्त होईल. ऑक्टोबर महिन्यात येणारी चतुर्थी तिथी ही खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी गणपती तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवर जास्त प्रमाणामध्ये जागृत असते.
त्यामुळे या काळात केलेली गणपती बाप्पांची सेवा, उपासना, उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या चतुर्थीला सकाळी करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच आपल्याला या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ही असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत, आणि आपल्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न कष्ट करत असतो. परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्या कोणत्याही इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होत नाही. जर तुम्ही उद्याच्या दिवशी हा एक उपाय केला तर नक्कीच तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही बाप्पांच्या कृपेने पूर्ण होईल, कारण गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता आहेत. जो व्यक्ती या दिवशी मनोभावे एखादा उपाय करतो तर बाप्पांच्या कृपेने त्या उपायाचं शीघ्र फळ त्या व्यक्तीला प्राप्त होत असते. त्याचबरोबर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, बऱ्याच वेळा आपलं खूप महत्त्वाचं एखादं काम असतं आणि ते काम पूर्ण होण्यासाठी आपण अगदी 100% प्रयत्न करत असतो. आपलं काम हे पूर्ण होण्यासाठी देखील येते, परंतु अचानक काहीतरी अडचणी निर्माण होतात आणि पुन्हा ते काम आपलं अपूर्ण राहतं. किंवा घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल किंवा वारंवार तुम्हाला एखाद्या शत्रूचा त्रास होत असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, समोरून शत्रू तुमच्यावरती वार करत असेल, तुम्हाला त्रास देत असेल, तसा कोणताही शत्रू हा नष्ट होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच जर तुमच्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतील, कुटुंबाची प्रगती होत नसेल तर हा उपाय तुम्ही उद्या चतुर्थीला नक्की करा. तुमच्या जीवनातील सर्व संकट, दुःख, अडचणी दूर होतील. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम अंघोळ करायची आहे. अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर लाल चंदन टाकायचं आहे. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा पवित्र आणि शुद्ध होत असतो. स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. शुद्ध पाण्याने केला तरीही चालेल किंवा दुधाने, दह्याने तुम्ही अभिषेक करू शकता किंवा तुमच्याकडे फोटो असेल तर तो तुम्हाला स्वच्छ पुसून काढायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत. बाप्पांना जास्वंदाची फुलं ही खूप प्रिय आहेत. असं म्हणतात की या दिवशी जो व्यक्ती मनोभावे एक फूल जास्वंदाचं गणपती बाप्पांना अर्पण करतो त्या व्यक्तीची कितीही कठीण इच्छा पूर्ण होते.
म्हणून तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. बाप्पांना गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सकाळी 12 साडेबारा वाजण्याच्या आत तुम्हाला या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. आपल्या vastushasra मध्ये अशी अनेक झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. या झाडांमध्ये एक प्रकारची दैवी शक्ती असते आणि जेव्हा विशेष तिथीवरती आपण या झाडासंबंधित काही उपाय करतो तेव्हा त्या उपायातून आपल्याला ती दैवी शक्ती प्राप्त होत असते. आणि असेच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचं झाड. पहा, गणपती बाप्पांना जास्वंदाची फुलंच प्रिय नाही तर या जास्वंदाची पानं देखील बाप्पांना अत्यंत प्रिय आहेत. आणि म्हणून तुम्ही बऱ्याच ठिकाणी मंदिरामध्ये बघितलं असेल, बाप्पांच्या गळ्यामध्ये जो पण हार असतो त्या हारामध्ये फुलांसोबतच जास्वंदाच्या झाडाची पानं ही नक्की असतात. कारण बाप्पांना जास्वंदाच्या फुलासोबतच या झाडाची पानेसुद्धा खूप प्रिय आहेत. आणि म्हणूनच आपल्याला या झाडाच्या पानासंबंधित हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी ज्या झाडाला लाल फुलं येतात तर त्याच झाडाचं एक पान जे आहे तर ते घ्यायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला त्याच झाडाची एक काडीसुद्धा घ्यायची आहे आणि यानंतर हे पान आपल्या घरामध्ये आणायचं आहे. स्वच्छ धुवून काढायचं आहे. आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा चालू असावा. दिवा विझला असेल तर दिवा प्रज्वलित करायचा आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि त्या कुंकवाचा गंध तयार करायचा आहे. आणि यानंतर जी जास्वंदाच्या झाडाची काडी आपण घेतली आहे तर त्या काडीने त्या पानावर तुमची इच्छा लिहायची आहे. अगदी 2 ते 3 शब्दामध्ये तुम्ही जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. जसे की नोकरी मिळत नसेल तर नोकरी प्राप्ती किंवा मुलांची प्रगती होत नसेल तर मुलांची प्रगती होण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, शत्रूंचा त्रास आहे तर शत्रू त्रास दूर होण्यासाठी, नष्ट होण्यासाठी, अगदी थोडक्यात तुम्हाला जी काही इच्छा आहे तर ती इच्छा त्या पानावरती त्या कुंकवाने लिहायची आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना मधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन या नक्की द्यायच्या आहेत, कारण त्या स्वस्तिकच्या मर्यादा असतात. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. यानंतर त्या स्वस्तिकवरती आपल्याला थोडेसे मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, कारण तांदूळ तसेच पांढरे ठेवू नये. यानंतर आपल्याला या तांदळावरती हे इच्छा लिहिलेलं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. ठेवल्यानंतरनं देठ हा देवाकडे येईल अशा पद्धतीने हे पान तुम्हाला ठेवायचं आहे.
यानंतर ही जी प्लेट आहे तर ही आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहेत. यानंतर या पानावरती आपल्याला एक सुपारी ठेवायची आहे. सुपारी घेताना नवीन असावी, अगोदर ती तुम्ही पूजेमध्ये वापरलेली नसावी, अशी एक तुम्हाला छोटी सुपारी घ्यायची आहे. कारण छोटी सुपारी ही पूजेमध्ये वापरली जाते आणि मोठी सुपारी जी असते तर ती खाल्ली जाते, म्हणून पूजेमध्ये आपण जी सुपारी वापरतो तर तीच तुम्हाला घ्यायची आहेत. सुपारीला गणपती बाप्पांचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणून एक सुपारी आपल्याला त्या पानावरती ठेवायची आहे. सुपारी ठेवल्यानंतर ना त्या सुपारीवरती हळद कुंकू अक्षता तुम्हाला अर्पण करायच्या आहेत आणि तिथे तुम्हाला त्या पानावरती 21 दुर्वा ज्या आहेत तर त्यासुद्धा अर्पण करायच्या आहेत. यानंतर एक जास्वंदाचं फूल असेल तर ते सुद्धा तुम्ही त्या पानावरती अर्पण करू शकता. यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावून पूजा करायची आहेत, धूप दीप अगरबत्ती ओवाळायची आहेत. त्या पानाला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहेत. आणि यानंतर गणपती बाप्पांसमोर बसूनच तुम्हाला गणपती अथर्वशीर्षमचं एकदा पठण करायचं आहे. 108 वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि एक वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र आहे तर त्याचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून जी इच्छा तुम्ही पानावरती लिहिली आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर ना संपूर्ण दिवसभर हे पान तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. सायंकाळी 4 वाजल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, बाप्पांसमोरून ते पान आपल्याला उचलून घ्यायचं आहे. त्या पानावरती असणारी सुपारी, 21 दुर्वा, फुलं असेल तर ते फूल आणि ज्या तांदळावरती आपण हे पान ठेवलं होतं तर त्यातील तुम्हाला 21 अखंड तांदूळ काढायचे आहेत. थोडं हळदी कुंकू लावून लाल पिवळे करायचे आहेत आणि हे तांदूळसुद्धा तुम्हाला त्या पानावरती ठेवायचे आहेत. म्हणजेच 21 अक्षदा आपण तयार केल्या तर त्यासुद्धा त्या पानावरती ठेवायच्या आहेत. आणि यानंतर एक धागा घ्यायचा आहे आणि धाग्यामध्ये त्या सर्व वस्तू तुम्हाला पानामध्ये व्यवस्थित बांधून घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला हे पान घेऊन तुमच्या घराजवळ जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे आणि बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे आणि पुन्हा एकदा तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय जो आहे तर तुम्हाला उद्याच्या दिवशी चतुर्थीला करायचा आहे. घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय करू नका. घरातल्या स्त्रियांना मासिक धर्म असेल तर तिने सुद्धा हा उपाय करायचा नाही. इतर कुणीही हा उपाय जे आहे तर ते करू शकता. मुलंसुद्धा हा उपाय स्वतःच्या प्रगतीसाठी करू शकता. उपाय हा खूप छोटा आहे परंतु खूप प्रभावी आहे. फक्त भक्तिभावाने, श्रद्धेने, निष्ठेने आपल्याला हा उपाय करायचा आहे. जो व्यक्ती उद्या हा उपाय करेल त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व समस्या या गणपती बाप्पांच्या कृपेने दूर होतील. त्याचबरोबर तुमच्यावरती एखादं कर्ज आहे, मग हे कर्ज घराचं असेल, गाडीचं असेल, जमिनीचं असेल, कोणतंही कर्ज तुमच्यावरती असेल आणि त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्तता हवी आहे, कर्ज फेडण्यासाठी योग्य मार्ग मिळत नाही किंवा हवा तसा पैसा येत नाही, तर यासारखी समस्या जर तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तर तुम्हाला 21 गुळाचे लाडू बनवायचे आहेत. गूळ घ्यायचा आहे, तो किसून काढायचा आहे आणि त्याचे बारीक अगदी छोटे छोटे तुम्हाला 21 लाडू तयार करायचे आहेत. आणि हे 21 लाडू तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन बाप्पांना अर्पण करायचे आहेत. आणि आपलं जे काही कर्ज आहे तर ते दूर होण्यासाठी, कर्जमुक्तीसाठी तुम्हाला मनोभावे बाप्पांना प्रार्थना करायची आहेत. जर हा उपाय जर तुम्ही चतुर्थीला केला तर नक्कीच जे काही तुमच्यावरती कर्ज आहे तर त्यातून मुक्त होण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग मिळेल. आता तुम्ही म्हणाल की लाडू बनवले आणि बाप्पांसमोर नेऊन ठेवले, लगेच माझं कर्ज संपेल का? असं नाही. परंतु बघा, बऱ्याच वेळा असं होतं की आपलं कर्ज परतफेड करण्यासाठी आपल्याला योग्य मार्ग मिळत नाही. कर्ज परतफेड करण्यासाठी आपण कष्ट करतो, परंतु कष्टाला यश मिळत नाही. म्हणून हा उपाय जर केला तर आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळते आणि कर्जमुक्तीसुद्धा होत असते. म्हणून हा कर्जमुक्तीसाठी उपाय खूप प्रभावी आहे. शिवपुराणामध्ये सांगितलेला हा उपाय आहे आणि म्हणून उद्या आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तसेच तुम्ही उद्या व्रत करणार असेल तर तुम्हाला संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राची पूजा करूनच हे व्रत सोडायचं आहे, नाहीतर त्या व्रताचं कुठलंच फळ आपल्याला प्राप्त होत नाही. तर चंद्रोदयाची वेळ असणार आहे रात्री 8:48 चंद्रोदय होणार आहे, तर तेव्हाच तुम्हाला चंद्राची पूजा करून हे व्रत सोडायचं आहे, तरच तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ जे आहे तर ते प्राप्त होतं. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे उद्या प्रत्येक आईने व्रत जे आहे तर ते नक्की करायचं आहे, कारण हे व्रत आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप महत्त्वाचं मानलं जातं. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.